संडे स्पेशल मी माझ्याशी वाचवा हो तरुणाई दंगलीत होरपळते. आजकाल आपण प्रत्येक दंगलीचे व्हिडिओ किंवा TV footage ज्यावेळेस बघतो त्यावेळेस असे लक्षात येते की हिंसक दंगलीमध्ये प्रामुख्याने सर्वात पुढे असते ते तरुणाई. खरंच मन सुन्न होतं, कारण दंगलीमध्ये हाताने उचलला जाणारा फक्त एक दगड या तरुणांच्या आयुष्यभराचे नुकसान करून जातो, हेच मोठं दुर्दैव आहे. त्यामुळे या दंगलीपासून तरुणाईला वाचवणे, समाजाच्या नुकसान करणाऱ्या प्रवृत्तीपासून परावृत्त करणे मोठ्या गरजेचे आहे. बहुतेक दंगली ह्या घडवून आणल्या जातात, त्यातून अनेकांना अनेक उद्देश साध्य करायचे असतात. दंगलीतील हिंसाचाराने समाजामध्ये एक वेगळा संदेश द्यायचा असतो. त्यासाठीच जाणीवपूर्वक नव्हे तर नियोजनानेच दंगलीची सुरुवात केली जाते असं म्हटल्यास वावगं ठरणार नाही. याच हिंसक दंगलीचं कच्चं मटेरियल असतं कुणाच्या तरी भडकावण्याने वाहत जाणारी तरुणाई. आज समाजात ऐन तारुण्यात दंगलीत सहभागी झालेल्या कित्येकांचं आयुष्य बर्बाद झालेलं आपल्याला पाहायला मिळतं. समाजातील काही विध्वंस प्रवृत्ती या तरुणाईचा मोठ्या खुबीने उपयोग करून घेतात. त्यांना हे माहीत असतं की कोणत्याही विषयावर आपण या तरुणांची डोकी भडकावू शकतो. त्यासाठी तरुणांच्या भावनेला हात घालून त्यांना नकारात्मक गोष्टीकडे प्रवृत्त करण्याची कला या दंगली घडवणाऱ्या लोकांकडे सहज साध्य असते. तरुणांच्या मनावर सातत्याने काही विशिष्ट गोष्टी ठासून भरण्याचा प्रयत्न ही मंडळी करत असतात. त्यातल्या त्यात भावनात्मकदृष्ट्या संवेदनशील असणाऱ्या तरुणांच्या शोधात अशी मंडळी असतात आणि अशाच तरुणांचा दंगलीमध्ये ही मंडळी वापर करून घेतात. दंगलीमधील सहभागाचे तरुणाईला मात्र आयुष्यभर दूरगामी परिणाम भोगावे लागतात. दंगलीमध्ये उचललेला एक दगड भविष्यातील अनेक अडचणींची सुरुवात ठरतो. नोकरी, व्यवसायाच्या ठिकाणी किंवा परदेशी वारीसाठी पोलीस खात्यामार्फत दिला जाणारा चारित्र्याचा दाखला मिळवताना किती अडचणी येतात हे दंगलीमध्ये गुन्हा दाखल झालेल्या तरुणांनाच विचारलेले बरे. सध्या पोलीस खात्यातील प्रत्येक गुन्हे ऑनलाईन असल्याने चारित्र्याची पडताळणी करताना पोलीस दंगलीतील सहभागाचा जाणीवपूर्वक गांभीर्याने विचार करत असतात. दंगलीमध्ये सहभागी असणाऱ्या तरुणांकडे बघण्याचा सर्वांचा दृष्टिकोन बदलतो. अगदी जवळचे नातेवाईक, मित्र, परिसरातील लोकही अशा तरुणांकडे प्रत्येक वेळी वेगळ्या नजरेने पाहतात. त्यावेळेस लक्षात येते की आपण नकळतपणे वाहत जाऊन दंगलीतील सहभागात केलेली चूक आयुष्यभर आपणाला बोचणी देत आहे. अशा प्रकारच्या या हिंसक दंगलीतील आपला सहभाग हा एखाद्या समुदायाचे शत्रुत्व घेऊन मिरवत असतो. असे तरुण विशिष्ट समुदाय समाजाच्या नजरेतून कायमचे उतरलेले असतात. हिंसक दंगलीमध्ये सहभागी होणाऱ्या तरुणांना वारंवार पोलीस चौकशीला सामोरे जावे लागते.
त्यावेळेस होणारा त्रास फक्त त्यांच्या स्वतःपुरता मर्यादित नसून त्यांच्या संपूर्ण कुटुंबाला त्याची झळ पोचत असते. समाजामध्ये वावरत असताना पालकांना व घरातील लोकांना अनेक प्रकारच्या टोमण्यांना सामोरे जावे लागते. मानसिक खच्चीकरण करणाऱ्या अनेक घटना घडत असतात. त्यावेळेस खऱ्या अर्थाने आपण दंगलीमध्ये सहभागी होऊन किती चूक केली आहे हे तरुणांना बोचत राहते. त्यातूनच काही तरुणांची पावले नकळतपणे गुन्हेगारी जगताकडे पडत जातात. त्याचा शेवट कधीही चांगला होत नाही. हिंसक दंगलीमध्ये गुन्हे दाखल झाल्यानंतर कोर्टामध्ये अनेक वर्ष याबाबतच्या केसेस चालत असतात. वारंवार त्या ठिकाणी हेलपाटे घालावे लागतात. प्रत्येक वेळी आपणाकडे रोखल्या जाणाऱ्या काटेरी नजरेने तरुणाई घायाळ होत असते. दंगलीमध्ये झालेली नुकसान भरपाई ही दंगलीमध्ये सहभागी होऊन समाजाच्या नुकसान करणाऱ्या किंवा पालकांच्या मालमत्तेवर बोजा चढवून वसूल केली जाते. त्यावेळेस खऱ्या अर्थाने दंगलीतील सहभागी होण्याची धाकता जाणवते. यासाठी आता मोठ्या प्रमाणात घर, शाळा, कॉलेज या ठिकाणी मुलांशी सुसंवाद व्हायलाच हवा. दंगली कशा व का घडतात याबाबत तरुणाईशी मोकळेपणाने चर्चा झाली पाहिजे. दंगल घडवून आणणाऱ्यांची मानसिकता, त्यांचा उद्देश, दंगलीच्या सहभागामध्ये झालेले दुष्परिणाम याची जाणीव योग्य वेळीच तरुणांना देण्याची आता नितांत आवश्यकता आहे. त्याचबरोबर जात, पंथ, धर्म, समुदाय यामध्ये घडवून आणल्या जाणाऱ्या दंगलीमध्ये कोणत्या प्रकारची काळजी घ्यावी, हिंसक दंगलीत प्रवृत्त करणाऱ्यांची मानसिकता व त्यांचा उद्देश कसा समजून घ्यावा, समाजातील सर्व घटकाचे रक्षण दंगलीमध्ये कशा प्रकारे करावे, सामाजिक मालमत्तेचे नुकसान कशा प्रकारे टाळावे, कोणत्याही प्रकारचा हिंसाचार घडू न देता अशा दंगली कशा आटोक्यात आणाव्यात, आपल्या आजूबाजूच्या सहकाऱ्यांना व परिसरातील लोकांना दंगली घडवण्यापासून व दंगलीमध्ये सहभागी होण्यापासून कसे परावृत्त करावे, या सर्वांचे तंत्रशुद्ध प्रशिक्षण तरुणांना आता पोलीस खात्याकडून व शाळा कॉलेजमध्ये द्यायलाच हवे. मगच अशा हिंसक दंगली आटोक्यात आणण्यास मदत होते. हायकोर्टाचे वकील ॲडव्होकेट सुमेर दैठणकर म्हणतात, कुणाच्या तरी भडकावण्याने तरुणाई दंगलीमध्ये पडते. जाणीवपूर्वक हिंसक घटना तरुणाईच्या हातून घडवून आणल्या जातात व गुन्हेगारीचे गुन्हे तरुणांवर दाखल होतात. त्याचे परिणाम त्यांना आयुष्यभर भोगावे लागतात. यासाठीच आता तरुणाईला वाचवले पाहिजे. त्यांना कोणत्याही व कसल्याही प्रकारच्या हिंसक दंगलीपासून परावृत्त केले पाहिजे. हीच आताची सर्वात मोठी तरुणांची गरज असल्याचे जाणवते.
त्याचबरोबर सुमेर दैठणकर हे सांगतात, भारतीय न्यायसंहिता 2023 BNSमध्ये दंगली संबंधित तरतुदी कलम 146 ते 148मध्ये दिलेल्या आहेत. या तरतुदी जुन्या भारतीय दंडसंहिता IPCमधील कलमाप्रमाणे आहेत, पण काही सुधारणा करण्यात आलेल्या आहेत. कलम 146, दंगल 5 किंवा अधिक व्यक्ती किंवा जेव्हा संयुक्त उद्देशाने बळाचा किंवा हिंसाचाराचा वापर करतात तेव्हा दंगल घडते. याची शिक्षा आहे 3 वर्षापर्यंत कारावास, दंड किंवा दोन्ही. कलम 147, घातक शस्त्रासह दंगल जर घातक शस्त्रासह केली तर शिक्षा 7 वर्षापर्यंत कारावास आणि दंड. कलम 148, बेकायदेशीर जमावाच्या सदस्य असणे. दंगल घडण्याच्या उद्देशानं जर कोणी बेकायदेशीर जमावाचा भाग असेल, म्हणजे 5 किंवा अधिक लोक ज्या उद्देशाने जमले आहेत तो कायदेशीर नाही आणि त्या जमावात दंगल घडण्याची शक्यता असेल तर यासाठी शिक्षा आहे 2 वर्षापर्यंत कारावास, दंड किंवा दोन्ही. ही कलमे IPCमधील 146, 147 आणि 148 या कलमावर आधारित आहेत. पण BNSमध्ये काही सुधारणा व पुनर्रचना करण्यात आलेली आहे. त्यासाठी आता तरुणाईबरोबर पालकांनीही सावध राहिलं पाहिजे आणि अशा दंगली घडवून आणणाऱ्या लोकांपासून आणि दंगलीमध्ये सहभागी होणाऱ्या, होरपळणाऱ्या तरुणांना आपण वाचवलं पाहिजे. धन्यवाद. प्रशांत वाघमारे, मी माझ्याशी संडे स्पेशल.